नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी मात्र इकडे काव्याला सांगत असते, तुझी मोठी बहीण म्हणून मी तुला प्रत्येक वेळेस तुझी चूक दाखवून येईल. आणि तेव्हा मात्र आता इकडे काव्याही तिच्यावर रागावते. तेवढ्यात वसुंधरा खाली येते. तर आता नंदिनी मात्र काव्यासमोर वसुंधराला उभी करते आणि सांगू लागते की आत्ताच्या आत्ता वसु आत्यांची माफी माग. तेव्हा मात्र आता इकडे तिचा नाईलाज होतो, त्यामुळे आता काव्या वसुंधराची माफी मागते. तेव्हा ती म्हणते, झालं ना तुझं मनासारखं, आता मला माझ्या रूममध्ये जाऊ दे. तेव्हा नंदिनी पुन्हा तिला अडवते आणि ती म्हणते, नाही, आता पार्थची सुद्धा तू माफी मागायची. तर तेवढ्यात मात्र आता इकडे काव्या म्हणते, आता ताई तू अति करते आहेस. तेव्हा लगेचच आता मध्ये जीवा पण बोलतो, जाऊ दे ना नंदिनी, कशाला विषय वाढवते. आणि नंदिनीला सगळेजण थांबवत असतात. तेव्हा आता तरीसुद्धा ती माफी मागायला तयार नसते, पण नंदिनी आग्रह करत असते आणि नंदिनी जीवाला म्हणते, नाही, हे चुकीचंच आहे, ती पारशी खूप चुकीच्या पद्धतीने वागते, मी जर तुमच्याशी अशा पद्धतीने वागले तर तुम्हाला आवडेल का? तर तेव्हा जीवा मात्र शांत बसतो. इतक्यातच आता जोरातच काव्या ओरडते की मी पार्थची माफी मागणार नाही, उलट पार्थनीच माझी माफी मागायला हवी, कारण त्यांनी माझ्यापासून हे सगळं लपवलं. तर तेव्हा मात्र आता नंदिनी तिच्याकडे बघते आणि म्हणते की नाही, तूच पार्थची माफी मागायला हवी. तर आता मात्र काव्याचा राग अनावर होतो. ती जोरातच ओरडून बोलते, पार्थ माझा नवरा आहे आणि त्यांची माफी मागायची की नाही ते आमचं आम्ही बघून घेऊ. तर आता मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं, परंतु जीवा आणि वसुंधराच्या चेहऱ्यावर राग असतो. इतक्यातच नंदिनी आता काव्याला जवळ घेते आणि ती म्हणू लागते, जे मनात होतं ते होटावर आलं आणि मला हेच हवं होतं. आता यापुढे मी तुमच्या दोघांमध्ये बोलणार नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या नवरा बायकोंचं. आणि त्यानंतर सगळेजण जेवायला तिथून निघून जातात. तेव्हा मात्र जीवा आता वन मंथ ॲनिव्हर्सरीचं कॉंग्रॅच्युलेशन इकडे काव्याला करतो. तेव्हा काव्या मात्र त्याच्याकडे पुन्हा एकदा आश्चर्याने बघते. दुसरीकडे रूममध्ये मात्र आता जीवा सगळ्या वस्तू फेकाफेक करत असतो. तेवढ्यात नंदिनी तिथे पोहोचते आणि ती दूध घेऊन येते. तुम्ही जेवायला का आला नाहीत असं विचारते. तुम्हाला तिखट खाल्ल्याचा त्रास होतो तर तुम्ही मला सांगायचं होतं, मी तुम्हाला पाणीपुरी खाऊ नसती दिली, अशी ती तिची बडबड सुरूच ठेवते. आता मात्र जीवाला राग येतो आणि तो जोरातच तिच्यावर धावून जातो आणि ओरडतो, काय गरज होती तुला हे सगळं करायचं? तेव्हा ती म्हणते, मी हे काहीच नाही केलं, हे सगळं आईंनी आणि वसुंधरा आत्यांनी केलं. तेव्हा आता जीवा म्हणतो, पण तू हे मला आधी सांगू शकत होती ना, तू पार्थ दादाला सांगितलं पण मला नाही सांगितलं, कारण तुला माहिती होतं की मी याची परवानगी दिलीच नसती. तर तेव्हा आता तो खूपच चिडलेला असतो. दुसरीकडे मात्र पार्थ दरवाजाच्या बाहेर उभा असतो. काव्या दरवाजा उघडायला तयार नसते. त्यानंतर मात्र आता पार्थ तिला विनंती करतो, सांगू लागतो प्रेमाने, नवरा म्हणून नाही पण मित्र म्हणून तुम्ही माझं ऐकून घ्या. तेव्हा काव्या चिडते आणि ती म्हणते, मी बाहेर जे बोलून गेले ते असंच बोलून गेले, माझ्या मनामध्ये अजिबात असं काही नाहीये आणि माझ्याकडनं तुम्ही जास्तीची अपेक्षा ठेवू नका. इकडे मात्र आता खाली बसून घेतो पार्थ सुद्धा आणि काव्या सुद्धा, कारण ती दरवाजा उघडायला तयार नसते. दुसरीकडे आता इकडे नंदिनी पण फारच दुखावते आणि ती म्हणते, मला खरंच कळत नाहीये, तुम्ही आणि काव्या दोघंही जण यातून बाहेर पडायलाच तयार नाहीये. आम्ही रोज प्रयत्न करतो आहे. एक महिन्यापूर्वीच आम्ही सगळं मागं टाकून आलो आहे. हा आपला लग्नाचा फोटो, यामध्ये आपल्या दोघांचाही चेहरा हसरा नाहीये, पण मी आता हसण्याचा प्रयत्न करते. जे होतं माझ्या नशिबामध्ये ते मी मागे टाकलं आणि जे मला भेटलं आहे त्याला मी सत्यनारायणच्या प्रसादासारखं गोड मानून पुढे चालते आहे. पण तुम्हाला जर माझा इतका त्रास होतो आहे, तुम्हाला सहन होत नसेल तर मी तुम्हाला मोकळं करायला तयार आहे आणि ती घटस्फोट द्यायला तयार आहे. हे मात्र जीवाला सांगते, तुम्हाला माझ्यासोबत राहण्याची गरज नाही. आणि हे ऐकून मात्र आता जीवालाही फार वाईट वाटतं की आपल्यामुळे नंदिनी दुखावली गेली आहे. दुसरीकडे आता पार्थ इकडे काव्याला सांगत असतो की लग्न टिकवायचं आणि लग्न मोडायचं हे दोन पर्याय असतात, पण मी दुसरा पर्याय निवडणार आहे लग्न टिकवायचा. तर तेव्हा आता काव्या म्हणते, पण मला पर पहिला पर्याय हवा आहे आणि तो सोपा आहे. आणि हे ऐकून मात्र पार्थही काहीच बोलत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रम्या वसुंधराला म्हणते की आता या नंदिनीला दाखवते मी, आता या सस्याची आणि कासवाची मैत्री होणार आहे. दुसरीकडे मात्र नंदिनी आणि पार्थ दोघेही बोलत असतात. तेवढ्यात आता नंदिनी म्हणते, मी जीवाला सांगून टाकलं आहे, मी त्यांना घटस्फोट द्यायला तयार आहे. दुसरीकडे पार्थ म्हणतो, जीवा कसाही वागला तरी तुम्ही हार मानू नका आणि त्याची साथ सोडू नका. दुसरीकडे रम्या मात्र काव्याला भडकवते की काही झालं तरी आज नंदिनीने सगळ्यांसमोर तुझा तुझ्यावर हात नव्हता उचलायला पाहिजे. आणि हे ऐकून आता काव्याला अजूनच नंदिनीचा राग यायला लागतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.